तुम्ही सुद्धा गरम तव्यावर पाणी टाकत असाल तर वेळीच सावध व्हा, असं vastushastra सांगतं. कारण गरम तव्यावर पाणी टाकल्यास अनेक संकटं सुद्धा ओढवू शकतात. शिवाय गरम तव्यावर पाणी का टाकू नये ही साधी कृती असली तरी त्यामागे vastushastra आणि वैज्ञानिक कारणही आहे. याबद्दल चला सविस्तर माहिती जाणून घेऊया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आतापर्यंत 80% लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. देवी लक्ष्मीला धनाची देवी मानण्यात येतं. अशी मान्यता आहे की किचनमध्ये देवी लक्ष्मीचा वास असतो. प्राचीन काळापासून असं मानलं जातं की गरम तव्यावर पाणी टाकल्यास देवी लक्ष्मीची अवकृपा होऊ शकते. देवी लक्ष्मी नाराज होते. शिवाय देवी लक्ष्मी नाराज झाल्यास कुटुंबात आर्थिक अडचणी निर्माण होऊ शकतात. जर तुम्हीही आपल्या जीवनात येणाऱ्या आर्थिक समस्यांपासून दूर राहू इच्छित असाल तर चुकूनही गरम तव्यावर पाणी टाकू नये असं सांगितलं जातं. याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार गरम तव्यावर पाणी टाकताना येणाऱ्या आवाजामुळे जीवनात समस्या निर्माण होऊ शकतात. वास्तुशास्त्रात असं सांगितलं गेलंय की जर आपण गरम तव्यावर पाणी टाकतो तर आपल्या घरात काही नकारात्मक शक्ती प्रवेश करू शकतात. या नकारात्मक शक्तींचा प्रभाव वाढल्यास आपल्या घरातील पॉझिटिव्ह शक्ती हळूहळू कमी होऊ लागतात. आपल्याला अनेक संकटांचा सामनाही करावा लागू शकतो. याचबरोबर असं म्हणतात की अविवाहित व्यक्तीनं जर गरम तव्यावर पाणी टाकलं तर यामुळे त्यांच्या लग्नात अडथळेही निर्माण होऊन त्यांच्या लग्नाला विलंब होऊ शकतो. प्रत्येक घरात तव्याचा उपयोग रोज हमखास होतोच. तव्याशी निगडीत काही खास vastutips आहेत ज्याची माहिती सर्वांना असायलाच पाहिजे, खास करून किचनमध्ये काम करणाऱ्या गृहिणीला तव्याशी निगडीत सर्व vastutips माहिती असाव्याच. किचनमध्ये योग्य दिशेला ठेवलेला तवा आपल्या जीवनात सकारात्मकता आणू शकतो, म्हणून तवा अशा ठिकाणी ठेवावा जिथे बाहेरून आलेल्या व्यक्तींची नजर पडणार नाही, कारण बाहेरच्या व्यक्तीची नजर तव्यावर पडणं हे वास्तुशास्त्रानुसार अशुभ मानलं जातं. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे गरम तव्यावर पाणी का टाकू नये? ही साधी कृती असली तरी त्यामागे vastushastra आणि वैज्ञानिक कारणही आहे, ज्यामुळे घरात वास्तुदोष निर्माण होऊ शकतो. जेव्हा तवा गरम असतो तेव्हा त्यावर पाणी टाकणं वास्तुशास्त्रात अशुभ मानलं जातं. याचा परिणाम घरातील ऊर्जेवर होऊ शकतो, कारण तव्याचा उष्णता तत्वाशी संबंध आहे आणि उष्णतेचा असमतोल होऊ नये हे vastushastra सांगतं. शिवाय तवा गरम असताना त्यावर पाणी टाकल्यानं अचानक वाफ तयार होते आणि उष्णतेचा असमतोल निर्माण होतो. त्यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जा बाधित होते. त्याचा घरातील लोकांवर, आरोग्यावर, संबंधांवर आणि आर्थिक स्थितीवर परिणाम होऊ शकतो. वास्तुशास्त्रानुसार उष्णता आणि जलतत्वाचा समतोल राखणं आवश्यक मानलं गेलंय. घरातील सकारात्मक ऊर्जा अशा छोट्या गोष्टींमुळे सुद्धा कमी होऊ शकते, ज्यामुळे नकारात्मक शक्ती वाढतात आणि उष्णतेच्या असमतोलामुळे घरात भांडणं, मतभेद आणि आर्थिक अडचणी निर्माण होऊन मोठं संकटही ओढावू शकतं. आता वास्तुशास्त्रानुसार गरम तव्यावर पाणी का टाकू नये याचं कारण सांगितलंय. त्याचबरोबर वैज्ञानिक दृष्टिकोनातून बघायचं झालं तर गरम तव्यावर पाणी टाकल्यानं धातूच्या तव्यावर ताण येतो.
ज्यामुळे त्याचा टिकाव कमी होतो. तवा अचानक थंड झाल्यानं त्यावर भेगा पडू शकतात किंवा त्याचा पोत खराब होऊ शकतो आणि यामुळे तवा लवकर खराबही होतो. यामुळे नुसता वास्तुदोषच नाही तर स्वयंपाकघराच्या सामग्रीवर देखील परिणाम होऊ शकतो. आता यावर उपाय काय? गरम तव्यावर पाणी कसं टाळावं? तर तव्याचा योग्य वापर करून आपण या समस्येला टाळू शकतो. तवा वापरल्यानंतर त्याला थोडा वेळ थंड होऊ द्यावा आणि नंतर त्यावर पाणी टाकावं. यामुळे उष्णता आणि जलतत्वाचा समतोल राखला जाऊन घरातील ऊर्जेवर चांगला परिणाम होईल. तवा स्वच्छ ठेवण्यासाठी कोमट पाण्यानं स्वच्छ करावा. शिवाय स्वयंपाकघर हा घरातील एक महत्त्वाचा भाग आहे, जिथे उष्णता, जल आणि पृथ्वी तत्वाचं संतुलन राखणं आवश्यक आहे. स्वयंपाकघरातील स्वच्छता, तव्याचा योग्य वापर आणि उष्णतेचं नियंत्रण हे घरातील सकारात्मक ऊर्जेसाठी महत्त्वाचं मानलं गेलंय. तव्यावर पाणी टाकण्याऐवजी त्याला थंड होऊ द्यावं आणि नंतर स्वच्छ करावा, ज्यामुळे घरात वास्तुदोष निर्माणच होणार नाही. तर मंडळी, गरम तव्यावर पाणी का टाकू नये यामागील vastushastra आणि वैज्ञानिक कारणसुद्धा आपण आजच्या व्हिडिओमधून समजून घेतलं. या छोट्या गोष्टीचा आपल्या घरातील ऊर्जेवर आणि वास्तुशास्त्रावर मोठा परिणाम होऊ शकतो. म्हणून या सवयी बदलून आपण घरात शांतता आणि समृद्धी नक्कीच आणू शकतो असं सांगितलं जातं. शिवाय आधी सांगितल्याप्रमाणे वास्तुशास्त्रानुसार देवी लक्ष्मी आणि देवी अन्नपूर्णा मातेचा थेट संबंध स्वयंपाकघराशी आहे, ज्यामुळे समृद्धी, यश आणि पैसा यांच्याशी जोडलेला आहे. वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघरातील तवा आपल्या घरामध्ये समृद्धीही आणू शकतो, म्हणूनच त्याची काळजी नक्की घ्यावी असं सांगितलं जातं. शिवाय असं मानलं जातं की तवा हे राहूचं प्रतिनिधित्व करतो, त्यामुळे जेव्हाही घरात पॅन वापरला जातो किंवा जो तवा वापरला जातो तो नेहमी स्वच्छ असावा. स्वच्छ केल्यानंतरच त्याचा उपयोग करावा. अनेक जण तवा वापरल्यानंतर तसाच ठेवतात. असं केल्यानं आपल्या जीवनात अडचणी येऊ शकतात, म्हणून तवा नेहमी स्वयंपाकघरात स्वच्छ करून ठेवावा. याचबरोबर स्वयंपाकघरात तवा अशा ठिकाणी ठेवावा जिथे बाहेरील व्यक्तीची नजर थेट तव्यावर पडू नये, कारण शास्त्रानुसार घरातील सदस्यांव्यतिरिक्त बाहेरील व्यक्तीची तव्यावर नजर पडली तर त्यामुळे आपल्याला नजर दोष निर्माण होऊ शकतो. वास्तुशास्त्रानुसार घरातील देवघरानंतर सर्वात पवित्र जागा ही किचन असते आणि किचनमध्ये देवी अन्नपूर्णा सोबतच देवी लक्ष्मीचा सहवास असल्याचं मानलं जातं. त्यामुळे किचन नेहमी स्वच्छ ठेवावं आणि याचबरोबर न धुतलेल्या तव्यावर कधीही चपाती बनवू नये. त्याचा सर्वात मोठा परिणाम आपल्या कुटुंबातील मुख्य व्यक्तीवर आणि इतर सदस्यांवर देखील होऊ शकतो असं सांगितलं जातं. याही व्यतिरिक्त तव्याचा किचनमध्ये योग्य प्रकारे वापर न केला गेल्यास घरात आर्थिक चणचण अथवा आजार येण्याचाही धोका असतो. ज्या घरांमध्ये तव्याला न धुता चपात्या केल्या जातात ते घर कधीही आर्थिकदृष्ट्या समृद्ध होत नाही असं म्हणतात. यामागे वास्तुदोषाचं कारणही असू शकतं.
तव्याला राहूचं प्रतीक मानलं गेलंय, म्हणून राहूची अवकृपा असेल तर घरात अशुभ गोष्टी घडतात. त्यामुळे घरातील तवा आपलं नशीब ज्या पद्धतीनं बनवू शकतं त्याच पद्धतीनं बिघडवूही शकतं. गरम तव्यावर पाणी टाकण्यासंबंधित तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर vastushastra, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.